विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. विशेष म्हणजे भाजपला जवळपास एकशे बत्तीस जागा मिळाल्या. परंतु या प्रचंड बहुमतामुळे एकनाथ शिंदे आणि अजितदादांचंच नुकसान होताना दिसलं. यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेना सगळ्यात जास्त फटका बसला, कारण सुरुवातीला त्यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं आणि त्या गोष्टीमुळे ते नाराज झाले. त्यांनी भाजपला डोळे वटारले, पण भाजपने त्यांचं काही ऐकून घेतलं नाही आणि त्यांना कडक इशारा देऊन सांगितलं, यायचं तर यासोबत, अन्यथा तुमच्याशिवाय सुद्धा सरकार बनवता येईल. आणि शेवटी शिंदेंनी माघार घेतली आणि सरकारमध्ये सहभागी झाले. पण आता त्यांना मंत्रिपदावरून सुद्धा थोडंसं नमतं घ्यावं लागत आहे. इतकंच नव्हे तर भाजपच्या सूचनेनुसारच कोणाला मंत्री करायचं हे सुद्धा ठरलेलं आहे. एकनाथ शिंदेना बंडखोरीमध्ये साथ दिलेल्या अनेक नेत्यांना आता याचा फटका बसणार आहे. परंतु यापैकी दोन महत्वाचे नेते म्हणजे दीपक केसरकर आणि तानाजी सावंत या आधीच्या सरकारमध्ये शिंदेचे मंत्री राहिले, पण आता या दोघांना सुद्धा भाजपने विरोध केला. त्यानंतर शिंदे गटामधून सुद्धा नाराजी उमटली आणि आता एकनाथ शिंदेने या दोघांचे पत्ते कट केले आहेत. मंत्रिपदासाठी या दोघांनी सुद्धा शिंदेची भेट घेण्याचं ठरवलं, पण पाच तास वाट बघून सुद्धा शिंदेनी त्यांना भेट नाकारली. त्यामुळे आता दीपक केसरकर आणि तानाजी सावंतांचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. दीपक केसरकरांनी तर अडीच वर्षे एकनाथ शिंदे गटाची भूमिका प्रखरपणे मांडली होती, पण तरी सुद्धा त्यांना डच्चू मिळताना दिसत आहे. याशिवाय अब्दुल सत्तार, संजय राठोड, भरत गोगावले यांना सुद्धा धक्का मिळणार आहे आणि त्यामुळे शिंदे गटामध्ये येत्या काळात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. मंडळी, तुमचं या बाबतीत काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.